हाय एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गेल्या व्हिडिओमध्ये मॅट रांगोळीचे मटेरियल हा व्हिडिओ अपलोड केला मी. त्यात सांगितलं होतं की नवी लवकरच मी मॅट रांगोळीच्या डिझाईन कशी करायची याचा व्हिडिओ अपलोड करेल. तर मॅट रांगोळी ही खूप इझी आहे, पण त्यासाठी खऱ्याने ड्रॉइंग आणि ती व्यवस्थित जमली की बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे, पण ड्रॉइंग व्यवस्थित पाहिजे आणि कलर कॉम्बिनेशन व्यवस्थित पाहिजे, तेव्हा कुठेतरी त्या रांगोळीला ॲट्रॅक्टिव्ह दिसते आणि ते उठून पण दिसते. जर तुम्ही नुसतीच डिझाईन काढली आहे आणि त्याला नुसतीच कशी पण उलन लावली आहे तर नाही ती एवढी परफेक्ट नाही दिसत. डिझाईन परफेक्ट काढा आणि त्याला कलर कॉम्बिनेशनही खूप छान द्या. मग मी हे तर काय केलं, कॅनव्हास पेपरवरती एक आपलं भांड्यातलं ताट असतं त्या ताटाचा सर्कल काढून घेतला. नंतर मग ते कट केलं, त्यावरती मी माझ्या हातानेच स्वास्तिक काढते. तुम्हाला कसं काढायचं आहे, तुम्हाला जर ट्रेसिंग पेपर आहे ते भेटत असेल, ड्रॉइंग कसली जमत नसेल तर तुम्ही काढू शकता. मला पण एवढी परफेक्ट ड्रॉइंग जमत नाही, पण लय वेळ केल्यावरती कुठेतरी ती व्यवस्थित येते. पण ह्या व्हिडिओ करताना माझ्या मागं खूप गडबड होती, तरी मी त्यातून हा व्हिडिओ काढला का तर मला तो तुमच्याशी शेअर करायचा होता. माझ्या मागं ऑर्डर वगैरे असल्यामुळं मला नाही सहसा टाईम भेटत एवढं व्हिडिओ वगैरे काढायला, पण त्यातूनही मी टाईम काढला तुमच्यासाठी. मग ते स्वस्तिक मी मॅनेज केलं, म्हणजे त्याचं कसं की बाबा इकडचा पार्ट छोटा इकडचा पार्ट मोठा, मग ते मी अंदाजे माझ्या हाताचं बोटाचं माप घेऊन मी ते कवर करते. तसं जर तुम्हाला लईच प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ट्रेसिंग पेपर यूज करू शकता. ट्रेसिंग पेपर सगळ्या साईजचे भेटतात. माझ्याकडे two by two three by थ्रीचे tracing paper आहेत. तुम्ही माझ्या इंस्टावरती जो फॅशन डिझायनर म्हणून इंस्टाचं पेज आहे त्यावरही पाहू शकता. बरेच डिझाईन आहेत आणि बरेच व्हिडिओ मी तिथे अपलोड करत राहते. यूट्यूबवर एवढं टाईम पण भेटत नाही आणि जस्ट न्यू चॅनल अपलोड केलं आहे, सो माहीत पण नाही आहे यूट्यूबचं एवढं, तर त्यातूनही करते मी. मग हे व्यवस्थित स्वास्तिक आला की आपण उलन घेतो. उलनचं कसं राहतं की उलन ही सुरुवात कुठून करायची ते आपल्यावरती. जर आतून तुम्ही केलं परफेक्ट तर ठीक, नाहीतर मग कडेने केलं तरी चालेल, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. मग त्याला गन घेतलेली आहे, गन थोडीशी गरम करावी लागते. सुरुवाती आपण ग्लू घातल्यावरती पा ला त्याला जे पुढचं टोक आहे त्याला हात लावून बघा तुम्ही की गन गरम झाली आहे का, ते भाजतं मग ते गरम झाले असं समजतं. आणि मग तिथून पुढे आपण ग्लू लावत चालायचं. ग्लू लावताना मात्र तुम्ही तिथं दाबत चला. जर तुम्ही ग्लू नुसतीच गमवरती उलन चिटकवताय आणि फास्ट पुढे जाताय तर ते चिटकत नाही. ते आपल्याला दिसताना असं वाटतं की बाबा चिकटले, पण ते नंतर काय होतं पूर्ण डिझाईन झाली ना उलन वर निघून येते, का तर ती चिकटलेलीच नसते. म्हणून तुम्ही काय करत जा, उलन चिटकवताना परत रिटर्न माघारी यायचं आणि ती उलन चिकटली आहे का ते पाहायचं, नाहीतर आपण फास्ट पुढं जातो प्रोसेसमध्ये पण ती मागची मागं निघत चालते. त्यामुळं तिला काय करायचं, जिथं उलन लागते तिथं पुश करायचं आणि सहसा आहे ना कॅनव्हास दिसणार नाही अशा पद्धतीने करा. माझ्याकडून दिसलं पण मला खऱ्याने तिथं कॉन्ट्रास्ट कलर यूज करायचा होता, सो गडबडीत मी येलोच लावलेला आहे. आपण कॉन्ट्रास्ट नंतर मी बाहेरून मॅनेज केलेला आहे, पुढे दिसेलच तुम्हाला मी तिथं कसं काय केलं आहे. नंतर तिथं कट केला का तर बाबा ते सुरुवातच आहे, सुरुवातीला नको थोडंफार हे व्हायला, कसं सुरुवात परफेक्ट असेल तरच एंड छान होतो. मग सगळीकडे उलन तसेच सर्कल टाईप लावून घ्यायची. उलनचं मॅट रांगोळीचं करायला कोणतीही गोष्ट खूप इझी आहे. मॅट रांगोळीपासून आपण बऱ्याच वस्तू करू शकतो, तसं काही नाही आहे. मॅट रांगोळीपासून आपण मॅट रांगोळी करू शकतो, तोरण करू शकतो, दा डोरला लावायसाठी जे लॉंग तोरण नसतात का खाली आपण सोडतो ते सुद्धा करू शकतो, काहीही करू शकतो. करायला खूप हे नाही आहे. वॉलपेपर करू शकतो, काहीही करू शकतो. तोरणपासून वर सॉरी वॉल उलनपासून बऱ्याच गोष्टी करता येतात, फक्त ती करूच तर. नंतर तुम्ही जी दुसरी लेअर घेतली आहे उलनची ती त्याला चिटकून घ्या. थोडंसंसुद्धा गॅप राहून देऊ नका. थोडासा जरी गॅप राहिला तरी ते ती जागा दिसते आणि ते परफेक्ट दिसत नाही, ते कसं तरीच दिसतं. थोडीशी गॅप रा राहिलं की असं वाटतं की ते दिसायलासुद्धा अट्रॅक्टिव्ह दिसत नाही आणि काहीच नाही. यामध्ये उलनमध्ये कलर कॉम्बिनेशन असेल तरच खूप छान दिसतात उलनच्या मॅट रांगोळ्या, नाहीतर परफेक्ट अशा दिसत नाही आहेत. जेवढं तुम्हाला चिटकून घेता येईल तेवढं चिटकून घ्या. ग्लू मशीनचा ग्लू भासतोय भासतोय, हा ग्लू खूप भासतो. माझ्यासुद्धा ज्यावेळेस मला खूप ऑर्डर होत्या त्यावेळेस मी फास्ट करायला जायचे आणि सुरुवातीला त्यावेळेस माझं अक्षरशः दोन तीन फुटकुळ्या आल्या होत्या. मी तीन दिवस काम बंद ठेवलं होतं, एवढं मला ते भासलं होतं. दोन तीन दिवस माझं काम बंद होतं. नंतर नंतर जसं ते हातात बसायला लागलं, जशी प्रॅक्टिस होत जाते तसं मग आपल्या हातात बसून जातं, मग आपल्याला ते गोष्टी समजतात. पण सुरुवातीला चटकाच बसतो, कोणतीही गोष्ट करायची म्हणले की चटका बसतच असतो. मग ती सायकल चालवण्यापासून सगळ्या गोष्टी, सायकल चालवायची म्हणल्यावर पडावं लागतं, पडल्याशिवाय सायकल चालवता येत नाही. तसं ह्याचं सुद्धा आहे, एखादी गोष्ट करायची म्हणली की थोडे चटके खावेच लागतात, चटक्यांशिवाय कोणतंच काम होत नाही. तसं ही उलनचं आहे, पण काही नाही, आपण काळजी घेतली तर काय प्रॉब्लेम येत नाही. जेवढे तुम्ही चिटकून घेताल तेवढं ते परफेक्ट दिसेल. जर तुम्ही चिटकून नाही घेतलं तर ते व्यवस्थित दिसणार नाही. सो घेताना तुम्ही चिटकून घ्या, थोडासाही गॅप न ठेवता. नंतर आपण काय करणार आहे, स्वास्तिकचं जे चिन्ह आहे, आपलं स्वास्तिकचा जो आकार आहे त्यावरती आपल्याला येलो कलर न्यायचा नाही आहे. सो तिथूनच जिथून आपल्याला जाणं वा वाटतंय ना की आता इथूनच आपल्याला रिटर्न घ्यायचं, तर तुम्ही तिथूनच रिटर्न घेऊन लगेच ते कवर करत चला. एक एक कोपरा आहे ना तो पूर्ण कवर करून घ्यायचा.
रिपीट माघारी या आणि कवर करून घ्या किंवा तिथून सरळ पुढे गेला आणि वरपर्यंत गेला तरी चालेल. फक्त स्वास्तिक त्यात जाता कामा नये स्वास्तिकची डिझाईन, नाहीतर असं होईल की डिझाईन परफेक्ट येईल आणि स्वास्तिक छोटा येईल. इथे बघा मी कसं बॅकले लगेच तिथले तिथंच कवर करून घेते. म्हणजे हा एक कोपरा पूर्ण करून घेतला. पूर्ण हा कोपरा झाला की आपल्याला लगेच दुसरा, मग ते असं हो का एकदम आहे तशीच आपण जशी ड्रॉ केली ना डिझाईन त्यानुसारच घ्या, जेणेकरून त्यासाठी ड्रॉ करताना व्यवस्थित करा. ड्रॉ जर व्यवस्थित झालं तर डिझाईन करायला काही वाटत नाही. जर ड्रॉ करताना चुकलं की मग सगळी डिझाईन चुकत चालते. ड्रॉ व्यवस्थित करायची कोणतीही डिझाईन आणि परफेक्ट फुली ती चिटकत चालवा. चिट चिटकताना तुम्ही थोडंसं पुश करा. जर पुशच नाही केलं तर ते अलगद वर निघून येतं. ज्यावेळेस आपण पार्सलला हे डिझाईन भरतो मॅट रांगोळी किंवा घरात का होईना, आपण ज्यावेळेस हे डिझाईन लगेच टाकू शकत नाही ना यूज करायला, आपण सणासुदीलाच बाहेर करणार, पण ती पॅकिंग करताना ना मग ती थोडीशी उलन निघली निघली जाते. त्यासाठी दाबताना त्याला जास्त दाबा, जेणेकरून ती उलन निघणार नाही आणि दिसतानासुद्धा खूप छान दिसतं. थोडासाही गॅप राहून देऊ नका. आणि सपोज जर तुमच्याकडून थोडासा गॅप राहिला, नवीन असलं की गॅ गॅप राहतोच, माझ्याकडूनच राहत होता, तर काही घाबरायचं नाही त्याला. आपली उलनचा तुकडा कट करायचा, ग्लू लावायचा आणि ते चिटकून टाकायचा. हो का, इथं माझ्याकडे राहिला आहे हातापाशी थोडासा गॅप, न कळत थोडासा दिसतोय तुम्हाला, तिथं राहिलेला आहे. मग तिथं काही नाही करायचं, घाबरायचं नाही. छोटासा तुकडा काढून घ्यायचा, ग्लू लावायचं आणि तो चिटकून टाकायचा. टेन्शन नाही घ्यायचं, जसं असेल तसं. आपण काय एवढं काय नाही, आपण पण माणूसच आहे, माणूस हा चुकतच असतो. मग तसंच ते बाकी कोण चिटकून घ्यायचं, सगळे कोण सगळे लेअर. आता दोन कोपरे झाले, आता दोन कोपरे राहिले, ते कोपरे व्यवस्थित चिटकून घ्यायचे. सगळे चिटकून झाले की मग व्यवस्थित कॉर्नर, अजिबात थोडाही गॅप ठेवायचा नाही. जेवढा आपल्याकडून व्यवस्थित राहील तेवढी फिनिशिंगही छान दिसते आणि घेणाऱ्यालाही परफेक्ट वाटतं की बाबा छान आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे. जर तुमच्याकडून थोडासाही त्यात गॅप राहिला तरी काही नाही प्रॉब्लेम, थोडीशी उलन कट करायची आणि चिटकत चालायचं. फक्त भाजू नये याची काळजी घ्या, कारण ग्लू खूप चटकतो, खूप भाजतो ग्लू. ग्लू भाजला की मग फुटकुळ्या येतात. सुरुवातीला होतो त्रास, नंतर नाही होत. स्वतःची काळजी घ्यायची, आपल्यापुरतं झालं ना काही वाटत नाही. नंतर हो का ग्लू माझ्या ग्लूगनमधला माझा ग्लू कांडी संपली आहे, तर ग्लू कांडी तिथून थोडीशी टोकाला आहे ना, टोकाला गरम असतं ना, मशीन गरम असते, त्याला आपण ग्लू कांडी लावली की ते पागळतं दिसलं. मग ते जे आतली कांडी आहे ना त्या सर्कलमधून ती आत लावायची कांडी, आणि त्या आतल्या कांडीला मग ते पागळलेलं आहे ना ते चिटकून बसतं. मग ते चिटकून बसलं की ते आपल्या आपल्या कामाला चालू होतं, काय आपल्याला त्रास होत नाही. पण काही काही गण अशा असतात त्या खूप हार्ड जातात चालवायला, ते त्याच्या वेटवर असतं किती केलं तरी. पण त्या काही ग्लू आणि स्टिकमध्ये सुद्धा खूप फरक आहे. स्टिकमध्ये असं आहे की काही काही कंपन्यांचे स्टिक आहेत ना लय स्लो चालतात आणि काही काही स्टिक इतके पटकन गरम होतात. एक एक मॅट रांगोळीचा छोटासा अर्धीशी डिझाईन होऊस तर तर स्टिक संपले, पण असे स्टिक आहेत काही काही कंपन्यांचे. मी तुम्हाला तेही पुढच्या व्हिडिओमध्ये सजेस्ट करेल की तुम्ही कोणत्या ग्लू यूज करा.
कोणते ग्लू परफेक्ट पडतात. पण काय होतं, दुसरा जो आहे ना, जो मी तुम्हाला सांगितलं पटकन पागळतो किंवा त्याचं तो लय लवकर संपतो, तो ग्लू ताप नाही देत लय, म्हणजे मशीन चालवायला किंवा चालताना आपल्याला त्रास नाही होत. पण जो दुसऱ्या कंपनीचा स्टिक आहे ना, तो चालताना खूप स्लो चालतो, पण मशीन खूप दाबावी लागते, ज्यामुळे आपले बोटं खूप दुखून येतात. मला तर दोन हात यूज करावे लागतात कधी कधी, तो का दोन दोन हात यूज करावे लागतात तेव्हा ते ग ग्लू ग्लू मशीन चालते. इतका त्रास देतो एक तो दु तो दुसरा ग्लू. आणि एक अजून एक आहे, दोन कंपनीचे ग्लूज आहेत माझ्याकडे. मी ॲज अ प्रॅक्टिससाठी म्हणजे आपल्याला पाहायला की बाबा कोणत्या कंपनीचा ग्लू कसा आहे, त्यासाठी मी दोन कंपनीचे ग्लू आणले होते. पण एक ग्लू असा आहे जो की लय फास्ट पटकन संपतो, पण त्यांनी काम लय फास्ट होतं. आणि दुसरा ग्लू असा आहे की तो खूप जड जातो, टाकला ना मशीन चालतच नाही, म्हणजे त्याला टाईम लागतो. मला मला वाटतं मे बी त्याला खूप लाईट लागत असावी गरम व्हायला, त्यामुळे तो तसं करत असावा. पण दुसरा ग्लू तो खूप छान आहे, तो लय पटकन पागवतो आणि खूप म्हणजे खूपच मला खूप मशीन जड जाते, माझा हातच पॅक होतो, अक्षरशः बोटं दुखून येतात. असं वाटतं एक दोन दिवस गॅप ठेवावा कामाचा, इतकेच बोटं पॅक होतात त्याने. हो का, उरलं की मग ते तिथंच कन थोडासा ग्लू लावून ते पुश करून टाकायचं. आता आपण आज स्वस्तिक घेतोय, स्वस्तिक हा रेड कलरचा, स्वस्तिकही तसंच लावत चला, जसं आहे तसं. दोन लेअर तीन लेअर तुमच्या ह्याने कसेही लेअर तुम्हाला किती छान किंवा किती कसं दिसणं घ्यायचे त्यानुसार त्याचे लेअर लावत चला. जेवढं तुम्ही परफेक्ट लेअरने ठेवताल, म्हणजे जेवढे तुम्ही व्यवस्थित त्याला चिटकवताल तेवढं ते छान दिसतं. आपल्या ह्याच्यावरती आपल्याला किती लेअर लावायचे किती नाही त्याच्यावरती तीन लेअरही लावू शकता, दोन लेअरही लावू शकता, ॲज अ चॉईस. असा हा स्वस्तिक कंप्लीट करून घेऊ आपण. स्वस्तिक कंप्लीट झाला की उलनवरती उलन ही चिकटते, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. ज्यावेळेस आपण स्वस्तिक पूर्ण काढतो आणि स्वस्तिकच्या मध्ये तीन जे टिंब असतात ते तो आपण येलो उलनवरती चिटकवणार आहे, जे की तुम्हाला दिसेलच पुढे. त्यामुळं त्यातही टेन्शन घेऊ नका की बाबा मला उलनवर उलन चिटकवते का, ती फिनिशिंगला कशी दिसते. फिनिशिंगलाही खूप छान दिसते, फक्त पुश करायची. ज्या वेळेस आपण ती लावणार आहे त्यावेळेस ती दाबत चला, जेणेकरून ती व्यवस्थित दिसेल आणि तिचं काम व्यवस्थित करते, ते दिसायलाही छान दिसते आणि व्यवस्थित राहते. सो तुम्हाला व्हिडिओ कसे वाटत आहेत माझे, माझे यूट्यूब चॅनलवरती पहिलेच व्हिडिओ काढते मी. माझे जर कुठे काही प्रॉब्लेम येत असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगत चला की ताई असे असे चेंजेस कर तुझ्या व्हिडिओमध्ये, की काही काही वाटत असेल तुम्हाला तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आता आपण स्वस्तिकच्या मध्ये सर्कल काढून घेतो आहे, त्यासाठी मी थोडासा तुकडा रेड कलरचा काढून घेतला आहे आणि त्याला तिथं सर्कलमध्ये चिटकून घेते. तुम्हाला ह्याचे व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच सांगा. उलन मॅटचा मी अजून एक मला खऱ्याने समय आसनचा व्हिडिओ करायचा आहे, मी तोही तुमच्याशी नक्की शेअर करेल. समय आसन एक शेअर करेल, परत डोरपट्टी डोरवर ठेवायची तोरण एक शेअर करेल, डोरपट्टी एक शेअर करेल. तुम्हाला काय अजून असेल गालीचा वगैरे कोणतीही डिझाईन तर ती डिझाईनही शेअर करेल मी. तुम्हाला जर टू बाय टू किंवा थ्री बाय थ्री डिझाईन काढता येत नसेल तर माझ्याकडे ट्रेसिंग पेपरही आहेत, ते सुद्धा अवेलेबल आहेत. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही करू शकता, घेऊ शकता. तुम्हाला जी डिझाईन हवी आहे त्याचे फोटो टाकत चला, मी तुम्हाला प्रयत्न करेल ते करून देण्याची. ॲज अ ऑर्डर माझ्याकडे किती ऑर्डर आहे त्यानुसार, आणि मी तशी तुम्हाला सांगेल मॅसेजवर माझ्याच्याने होईल नाही होईल, फक्त तुम्ही मला मॅसेज करून सांगा. नंतर आपण लास्टला जी लेअर होती, जी की मला तुम्हाला मी सांगताना सुरुवातीला सांगितलं होतं मला तिथं रेड कलर घ्यायचा होता, पण जे की माझ्या गडबडीत विसरून गेले, तिथं मी मग कॅनव्हास दिसून आहे ह्या हिशोबाने रेड कलरची उलन लावत चालले. पण उलन लावताना याची एवढी काळजी घ्या की ग्ल्यू हा फरशीला चिकटता कामा नये, नाहीतर ती सगळं चिटकून बसेल आणि चिटकलंच तर लवकर काढून घ्या, नाहीतर ते पटकन चिटकतं. सो तेवढी त्याची काळजी घ्या. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ कसा येतो आहे किंवा माझ्या कामात फिनिशिंग आहे का, माझे व्हिडिओ कसे आहेत नक्कीच मला सांगा. जर काय प्रो तुमचे क्वेश्चन असतील तर तेही विचारा, मी त्याचाही रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. जस्ट नवीनच यूट्यूब चॅनल ओपन केला आहे, सो काही क्युरी असेल किंवा काही प्रॉब्लेम असतील, व्हिडिओ व्यवस्थित जमत नसेल किंवा ऑडिओ व्यवस्थित येत नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला अजून काही तुमचे प्रश्न असतील तर तेही विचारत चला, त्याचेही मी रिप्लाय देत चालेल. आपण आता लास्टला आहे तिथे व्यवस्थित जोडून घेतो, का तर ते निसटू नाही म्हणून व्यवस्थित तिथं ग्लूनी व्यवस्थित करून घ्या. कशी झाली बघा. हे आपण समय आसन म्हणूनही याचा यूज करू शकतो किंवा कोणत्याही सणासुदीला बाप्पांच्या खाली गणपती वगैरे ठेवू शकतो. Thank you very.